मध्ये जे आहे ते मी कोथिंबीर पण कट करून घेतली, ती पण टाकते. ओ बिलो, हे बघा छानपैकी आपला जो खिमा आहे तो मस्त आता इथं थोडे 5-10 मिनिटं असेच ठेवून देते याला.
हॅलो फ्रेंड्स, मी माया. तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत एक आपला छोटासा व्हिडिओ जो आहे तो शेअर करूया. आज मी बनवणार आहे मटन खिमा. तर हा मटन खिमा जो आहे तो मी फर्स्ट टाइमच बनवतीये आणि खरंच एवढा छान झाला होता ना, खूपच छान झाला होता. यांना पण खूप आवडला होता. यांनी सकाळी जे आहे ते घेऊन आले होते मटन खिमा. तर फ्रेंड्स, तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण लगेच आपल्या रेसिपीला जे आहे ते सुरुवात करूया. तर याच्यामध्ये जे आहे मी कढईत 3 ते 4 चमच मी तेल टाकलं होतं गरम करायला. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकले होते खडे मसाले आणि हे बघा आपला खिमा पण मी जे आहे त्या अगोदर चांगला शिजवून घेतला होता. कुकरला 2 ते 3 शिट्ट्या लावून जे आहे ते मी शिजवून घेतला होता. त्याच्यानंतर मी जे 2 मीडियम साईजचे कांदे टाकले होते.
तर हे बघा त्याला छान असं जे आहे ते सोनेरी कलर येईपर्यंत चांगलं त्याला फ्राय करून घेतले बघा. थोडंसं अजून करते, छान मस्त फ्राय झालंय. आणि याच्यामध्ये जे आहे ते आपलं कोथिंबीर, 3 ते 4 मिरच्या, एक लसूणची गड्डी होती आणि थोडासा अद्रकचा तुकडा होता, याला पण मी छान फ्राय करून घेते. हे पण खूप छान प्रकारे जे आहे ते मस्त असं फ्राय करून घेतलंय. आता हे जे आहे ते थोडंसं एक मीडियम साईजचा टोमॅटो होता, तो पण याच्यामध्ये मी चांगला त्याला फ्राय करून घेणार आहे, म्हणजे पूर्ण असं मॅश होईपर्यंत. आता इथे टोमॅटो पण चांगले जे आहे ते आपले मॅश झाले आहेत, चांगले फ्राय झाले आहेत. आणि हे बघा इथे मी घेतलेलं आहे लाल मिरची पावडर, चिकन मसाला, गरम मसाला, धने पावडर, हे जे आहे ते सर्व आपण याच्यात टाकायचंय. याला पण छानपैकी जे आहे ते असं मिक्स करून फ्राय करून घ्यायचे मसाले. तसं याच्यामध्ये थोडंसं अद्रक वगैरे जे लसूणची पेस्ट बनवली होती आपण मिरचीची, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून जे आहे ते थोडं याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे अजून छानपैकी जे आहे ते आपले मसाले फ्राय होतील आणि जळणार नाहीत. छानपैकी जे आहे ते आपल्या मसाल्याला सर्व तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले सर्व मसाले जे आहेत ते मस्त फ्राय करून झालेत. तर आता हे बघा याच्यामध्ये मी जे आहे ते एक पाऊण वाटी दही टाकणार आहे आणि त्याला छानपैकी जे आहे ते पटकन असं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग दही जे आहे ते आपलं फुटतं, कारण की त्याच्यामध्ये मसाले असतात ना, त्यामुळं. गॅस ह्या टायमिंगला जे आहे ते थोडंसं कमीच करून ठेवायचा. आहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पण खूप छान जे आहे त्याची ग्रेव्ही दिसत असणार आहे आणि खूप छान जे आहे त्याला स्ट्रक्चर आलेले आहे बघा. आता ह्या दह्याला आणि आपल्या सगळ्या मसाल्याला अजून छानपैकी जे आहे ते थोडंसं मस्त असं फ्राय करून घ्यायचंय. थोडासा मीडियम फ्लेमवरती जे आहे तो गॅस ठेवलाय. बघा सर्व मसाले आपले मस्त फ्राय करून झालेत आणि मस्त जी अशी तरी आली बघा याच्यावरती. आता ह्या स्टेजला जे आहे ते जो मी खिमा शिजवून घेतला होता, हा अर्धा किलोचा खिमा आहे आणि यातलं थोडंसं मी संकुला काढून ठेवलंय.
कारण की थोडंसं मी तिखट बनवणार होते, त्यामुळं लगेच याच्यामध्ये आपला खिमा जो आहे तो सर्व टाकून द्यायचा. हा इतका छान वास येतोय ना खरंच. आणि मी फर्स्ट टाइमच बनवते फ्रेंड्स हा खिमा, मटन खिमा. अशीच इच्छा झाली आम्हाला मटन खिमा खायची म्हणून हा आम्ही सॅटर्डेला आणला, नाही तर आम्ही तसं तर सॅटर्डेला नॉनव्हेज वगैरे तसं आणत नाही, संडेलाच असतं. मागच्या वेळेस तुमच्यासोबत मला रेसिपी शेअर करायची होती चिकन दम बिर्याणीची, पण मी तुम्हाला तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं माझा थोडा मूड ऑफ होता, त्यामुळे मी जे तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर नाही केली. तर म्हटलं चला आज आपण चिकन खिमा सॉरी मटन खिमा बनवतोय तर तुमच्यासोबत थोडासा व्लॉग जो आहे तो शेअर करावा. हे बघा, बापरे किती तेल सुटलं याला. <laughs> याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ऍड करते, म्हणजे त्याला एक थोडीशी उकळी येण्यासाठी, जास्त नाही पण थोडंसंच. आणि कुकरला पण थोडंसं मिसळून घेते. एक कप भर पाणी असेल बघा याच्यामध्ये. पाणी ऍड नाही करायचं, जास्त पाणी ऍड केलं तर कसं ते जास्त अशी पातळ नाही का तसं त्या टाईप होऊन जाईल. त्यामुळे थोडंसं असं लथपथ भाजी जशी आपण बनवतो त्या टाईपच जे आहे त्याला बनवायचं. बघा याला किती तरी सुटली आहे. हा हा, त्याला थोडंसं मी बारीक गॅस करून जे आहे ते थोडंसं उकळायला ठेवते. थोडंसं अजून पाणी टाकावं असं वाटतं मला. अजून टेस्ट करून नाही बघितलं तर मीठ वगैरे कसं आहे काय. थोडंसं ते मसाल्यासोबत पण छानपैकी जे आहे ते शिजणार. मध्ये जे आहे ते मी कोथिंबीर पण कट करून घेतली, ती पण टाकते. ओ बिलो, हे बघा छानपैकी आपला जो खिमा आहे तो मस्त आता इथं थोडे 5-10 मिनिटं असेच ठेवून देते याला शिजण्यासाठी. त्याच्यावरती झाकण ठेवून दिलंय मी. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा. एक 5 मिनिटं झालीत बघा, आता मी याच्यावरती झाकण काढतेय. हा हा, हे बघा छान मस्त अशी तरी आली वरती. आता मी यांना विचारते किती कसं लटपट ठेवायचा तर, कारण की त्यांच्या हिशोबाने नाही का. एकदा मी एकदा मागं चिकन खिमा बनवला होता ना, तो काही असं एवढा व्यवस्थित नव्हता झाला, थोडंसं पाणी वाटत होतं थोडं जास्त त्याच्यामध्ये, त्यामुळे. आहो सतीश पप्पा इकडे या. चपात्या तर झालेल्या आहेत, आता यांना विचारावं लागल नाही, आपण यांना ऑलरेडीच विचारलेलं आहे, यांना खायची बटर चपाती. त्या चपात्यांना मी थोडंसं गरम करते. फ्रेंड्स, जेव्हा हे मटन खिमा आणायला गेलो तेव्हा मी चपात्या बनवून घेतल्या होत्या, पण त्याला बटर नव्हतं लावून ठेवलं, म्हटलं ते थंडाच होऊन जातील. तर चला आता मी याला बटर लावून गरम करते, म्हणजे आपल्याला गरम गरम खिम्यासोबत जे आहे ते छानपैकी बटर चपाती खाता येईल. फक्त कडक नाही झालं पाहिजे, ते तर नाही होणार कडक. याला जास्त तर एवढं हे नाही करणार, फक्त बटर लावणार आणि लगेच सोडून देणार.
तर हे बघा, सर्व चपात्याला मी जे आहे ते बटर लावून घेतलेले आहे. छान नरम झालेले आहे. तर त्यांना कांदा लिंबू कापायला होते आणि बघूया आता टेस्ट करून आपला मटन खिमा कसा झालाय. तर आहो आणा आता सगळीकडे, चला मी नाही आणू शकत, माझी कंबर तर गेली कामातून.
तर्री मला जास्त.
देऊ
बस.
तुम्हाला जसं तरी पाहिजे घ्या. सांगा बरं पटकन कसं झालं तर. त्याच्यामध्ये घेते मी. श्रुती तुला टाकू काय प्लेटीत? संकू नको, संकू सगळी वाट लावून टाकणार बघा आता याची.
मी तिकडे ठेवून देतो तिकडे.
श्रुती दे. आता बघू कशी झाली टेस्ट तर.
हम्म.
असं खिमा मी तर फर्स्ट टाइमच खाते.
लाजवाब.
काय म्हणले?
लाजवाब.
लाजवाब म्हणजे बघितलं का? संकू सगळं खराब करून टाकत होतं ते. बघा, तुला राग आला की तो असंच करतो. तर फ्रेंड्स, कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असाल तर. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला आता आम्ही जेवण करून घेतो. Bye bye.